City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सत्रापुरात पुन्हा वाघाने केले गायीला ठार. वाघाचा धुमाकूळ सुरूच, वाघाचा बंदोबस्त करण्याची मागणी. जनसामान्य भयभीत, गावकऱ्यांत आक्रोश. सध्या रामटेक वनपरिक्षेत्र हद्दीत येणारा सत्रापूर गाव दिवसेंदिवस होणाऱ्या वाघाच्या हल्ल्याने पूर्णपणे हादरला असून गरीब शेतकरी वर्ग शेती करावयास भीतीपोटी घाबरून गेला आहे. वनविभागाने वाघाला पकडून परिसराबाहेर नेऊन गावकऱ्यांना भयमुक्त करण्याची मागणी भयभीत गावकरी करीत आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून सत्रापूर बोंद्री सारखा या शिवारात वाघाचा वावर असून अनेक शेतकऱ्यांच्या शेतात असणाऱ्या जनावरांना वाघाने हल्ला करून ठार केला आहे. दिनांक तेवीस मे रोजी उदाराम आपतुरकर राहणार सत्रापूर यांच्या शेतातील दोन बकऱ्यांवर हल्ला करून वाघाने ठार केले. दिनांक एकोणतीस मे रोजी भीमराव ठाकूर या सत्रापूर यांच्या गावालगत बांधलेल्या गोठ्यात एका गोऱ्यावर वाघाने हल्ला करून त्याला जखमी केला. त्या गोऱ्याचा देखील मृत्यू झालाय. दिनांक सात जून रोजी देवमन उईके राहणार सत्रापूर यांच्या दुधाच्या गायीवर दिवसाढवळ्या वाघाने हल्ला करून जागीच ठार केलं. दिनांक दहा जून रोजी घनश्याम उईके यांच्या गोऱ्यावर हल्ला करून त्याला सुद्धा जखमी केलं. दिनांक तेरा रोजी गोऱ्याचाही त्या मृत्यू झालेला आहे. काल पुन्हा दिनांक एकोणवीस रोजी रंगराव ठाकूर राहणार सत्रापूर यांच्या शेतालगत असलेल्या जंगल परिसरात वाघाने गायीवर हल्ला करून ठार केलं. अशा प्रकारे पंधरा दिवसात वीस दिवसात वाघाने बकऱ्या, गोरे, गाय यांच्यावर हल्ला करीत सहा पशूंना ठार केलंय, तर दोन गाय जखमी असून उपचार घेत आहेत. सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना वनविभाग नुकसान भरपाई देणार असले तरी शेतकऱ्यात भीतीचे वातावरण तयार झाले असून वाघाचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांत जोर धरत आहे. वनविभाग व्यक्तीचा बळी जाण्याची वाट पाहते का? दिवसेंदिवस पाळीव प्राण्यांवर होणारे हल्ले वाढल्यामुळे वनविभाग व्यक्तीचा बळी जाण्याची वाट पाहत आहे का, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. नागरिकांनी वनविभागाला सहकार्य करावे. राहुल शिंदे, वनपरिक्षेत्र अधिकारी, रामटेक. गावकऱ्यांनी एकटे घराबाहेर पडू नये. रात्रीच्या सुमारास शौचास घराबाहेर पडू नये. हातात काठीचा वापर करावा. जनावरे मोकळ्या ठिकाणी न बांधता गोठ्यात बांधावे. शेतकऱ्यांनी शेतात जाताना टॉर्च, भोंगा यांचा वापर करावा. वाघ वावरणाऱ्या परिसरात सूचना फलक लावले असून शेतकऱ्यांनी परिसरात भटकू नये व सूचनेचं पालन करून वनविभागाला सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी पूनम बोरकर, नागपूर.